झालं का द्या वावर पटकन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता काय अटकेलं आता कुठं
गच. पाठीमागे.
हवा लांगड्या का रे?
याला.
हे तुला गज दिसते ना का लोकांची? मी लोकांची गज घेऊन येतो, लोकांची व्हिडिओ आवरायचं.
पण कसं अटकेली.
कुठं निघला हलकत होता.
निघला.
ठीक आहे सर, आता आपल्याला ना याचा हा चालला लगेच पडायला या जोडाच्या नागर आणि घेते चावी. ठीक आहे, चला इथं नागर जोडू आणि निवारण घरी ठेवू, काही विषय नाही. लो चाललाय आता पडायला आणि दोन्ही नागर जोडले, बघू शकतो नागर जोडले, नागर जोडायले ट्रॅक्टरला आणि येऊन झालं की निघायचं. आता आपल्याला निघ नाशिक जायचं निघालं अर्जंट. ये भाई काका त्यांचा फोन आला विश्रांतीचा, मग आपण नाशिकला जातोय. ठीक आहे, ट्रॅक्टर वगैरे निवारण घरी आज तर निघालो आपण आता डायरेक्ट पंप जायला. विशाल बेन वाटतं मला लय टाइमपास झालाय म्हणून काहीतरी अर्जंट पिंपळला काहीतरी काम आहे जायचंय. पण आता पोरायचं नियोजन लावून दिलं कामाचं, मग निघू राहिलो. बिना कामाचं नियोजन असं आपण काही निघते नाही, पण किती किती काय अर्जंट काम असलं तरी ठीक आहे. आता पंपावर जाऊ, काय म्हणतो काय नाही भाऊ, आता दोन तीन गोळी लावणारच आहे रस्तो. ठीक आहे, निघालोय आता आबा. आणि या बाई तो कालचा ऍक्सिडेंट झाला, तो इडा ऍक्सिडेंट झाला बघू शकता. आबा डायरेक्ट टपरीत गाडी घुसून जाईल जॉब मध्ये.
कोणची गाडी?
स्विफ्ट होती वाटतं गावात. आलात नाशिकला की याला गाडी सर्व्हिस करायला कुठे गेले बघू शकता. इथं विशाल बेन बसले बाय घेऊन राहिले त्याच्याहून इस्टटीच्या. निघायचं पिळून घेऊ. 6 वाजता गाड्या भेटणार, 6 वाजता तवर आता तर द्यायचे काम आहे भाऊ, अवघड आहे. तर विषय आज झाला आहे, काल जे आपण व्हिडिओ चालू केला सगळं केलं, घरून निघलो, सगळं झालं. पण मग काय झालं नेमकी तिकडे गेल्यानंतर इतकं काम निघालं, इतकं काम निघालं का एक झालं एक झालं एक झालं की एक काम, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवतच नाही आले. आणि त्याच्यामुळे कालचे व्हिडिओ एकदम छोटा होईल, कालची काढले मग म्हणून आजचा व्हिडिओ छोटाच होईल, कारण की कालच्या व्हिडिओजमध्ये आजचा व्हिडिओ अटॅच करणार आहे आपण. तर ठीक आहे, तुम्हाला सांगतो का कालच्या कामामुळे आपल्याकडे जमलं नाही व्हिडिओ काढायला, खूप छोटा व्हिडिओ बनला, कारण की 2-3 मिनिटाचा व्हिडिओ बनला फक्त, जास्त काही नाही. ठीक आहे, चालेल मग आजचा व्हिडिओ कसं, हा व्हिडिओ कसा वाटला कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब. भेटूया उद्या.